आदरणीय गवळी साहेब यांच्या नेतृत्वाखाली आज हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे. या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले ज्ञानेश्वर शिंदेजी, तसेच शहर अध्यक्ष बबलूभाई, सावेरभाई, शहर उपाध्यक्ष जकीर खान, नगर युवक काँग्रेसचे का, तसेच नगरसेवक महबूब टेलरजी, गणेश आडे, डॉक्टर हिवाळी, अनुसूचित जाती सेलचे अध्यक्ष समाधान वाघ आणि सोशल मीडियाचे पंकज कायस्ते. आज या कार्यक्रमासाठी या जाफराबाद शहरातील सर्व उपस्थित काँग्रेसचे कार्यकर्ते, या कार्यक्रमाचं नियोजन का करावं आणि कशासाठी या ठिकाणी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तीन काळे कायदे, आता तीन काळे कायदे हे संपूर्ण गावागावात, खेड्यापाड्यात किंवा शेतकरी शेतमजूर करणारा जो आपला वर्ग आहे, हे तीन काळे कायदे काय आहेत, हे आंदोलनं कशासाठी चालू आहेत, किसान आंदोलन काय आहे, दिल्लीला काय चालू आहे, हे सर्व कायद्याचं जे शासन निर्णय ज्यावेळेस निघतो ते प्रत्येकापर्यंत पोहोचत नाही, हा कार्यालयापर्यंत राहतो किंवा सरकारी जे काही नेते आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचतो, पण तळागाळातल्या लोकांपर्यंत या कायद्याची माहिती मिळत नाही. प्रथम हे कायदे तयार करत असताना कुठल्याही शेतकऱ्याने कायद्याची मागणी केलेली नाही. या जर शेतकऱ्याने कुठल्याही कायद्याची या मागणी केलेली नसेल तर हा कायदा अंमलातच का आला? घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्यावेळेस घटना तयार केली त्या घटनेमध्ये असं नमूद केलेलं आहे की ज्या ज्या वेळेस ज्या संवर्गाला जी गरज पडेल त्या गरजेनुसार जनतेच्या मागणीनुसार नवीन कायदे तयार करता येतात. पण या तीन कायद्याच्या बाबतीत शेतमजुरांनी मागणी केलेली नाही, शेतकऱ्यांनी मागणी केलेली नाही, कर्मचाऱ्यांनी मागणी केलेली नाही. मग ही कोणतीही मागणी न करता हे सर्वांच्या फक्त हे शेतकऱ्याच्याच विरोधात कायदे नसून हे या भारतीय जनता जी आहे जी पब्लिक आहे या सर्वांच्या विरोधामध्ये कायदे तयार झालेले आहेत. कारण शेतीविरुद्ध कायदा कसा तयार झाला? शेतीविरुद्ध कायदा जर तयार झाला म्हणजे मार्केट कमिट्या बंद करायच्या पहिले. मार्केट कमिटीचा आपल्याला फायदा काय होता की मार्केट कमिट्या जर ज्या अस्तित्वात असतात तर त्या ठिकाणी शासनाचे हमी भाव दिलेले जातात आणि तो माल तुम्हाला शेतकऱ्याला हमी भाव त्या ठिकाणी दिला जातो. जर व्यापारी तुम्हाला कमी भावानं माल घेत असेल, समजा आपला नेहमीचं कापसाचा भाव असायचा मार्केट कमिटीचा, आणि मग जर समजा 6,000 7,000 मार्केट कमिटीने जर भाव ठरलेला असेल तर आपण त्याच भावानं तिथं मार्केट कमिटीला कापूस देतो. पण शेतकऱ्या जर व्यापाऱ्याला त्याचा माल पाहिजे असेल तर त्या मार्केट कमिटीच्या सरकारच्या हमी भावापेक्षा जर जास्त भाव आला तर आपण बाहेर माल देतो. पण मार्केट कमिटीत जर अस्तित्वात नसतील मग तुम्हाला हमी भाव जर नसेल तर जी गरज पडेल ज्या त्यांच्या पद्धतीनं जर माल त्यांच्याकडं उपलब्ध जर जास्त झाला तर तुम्हाला त्यांच्या भावाप्रमाणे तुम्हाला माल द्यावा लागेल. मग तो तुमचा माल खर्चाचा त्याचा ताळमेळ राहणार नाही. ज्या ठिकाणी तुम्हाला एका क्विंटलला जर 1000 रुपये खर्च आला असेल तर ते समजा तुम्हाला 500 रुपयाच्या भावानं मागतील आणि मग त्या ठिकाणी त्या शेतकऱ्याने ही शेती कशी करावी ही एक अडचण निर्माण झालेली आहे. म्हणून या काँग्रेस पक्षानं या मार्केट कमिट्या वाचल्या पाहिजेत आणि त्या ठिकाणी हमी भाव आपल्याला शेतकऱ्याला मिळाला पाहिजे म्हणून हे आंदोलन सुरू केलेलं आहे. तसंच दुसरं काय केलं त्यांनी किंवा एक कायदा तयार केला की कुठल्याही कंपनीत तुम्ही कामाला असेल आणि तिथं तुम्हाला चांगलं तुम्हाला 1 लाख रुपये 50,000 रुपये जर पगार असेल, पण त्यांनी एक असा कायदा तयार केला की ते जे कंपनी किंवा जे सरकार आहे तुम्हाला सहज ते कामावून कमी करू शकतात. मग ज्याला जर समजा 60,000 70,000 रुपये पगार आहे, तुमची 20-25 वर्षे सेवा झालेली आहे आणि त्या ठिकाणी तुम्हाला जर अचानक कमी करून टाकलं आणि मग तुम्ही काय करायचं? तुम्ही जर बाहेर असाल समजा पहिल्यापासून तुम्ही कोणी राजकारण करणार, कोणी व्यापारी करणार, व्यापारी काम करू शकतं, पण ज्या वेळेस तुम्हाला अर्ध्या नोकरीमधून जर काढून टाकला तुमचा माणूस तर तो मार्केटमध्ये काही करू शकत नाही, तिथे काही करू शकत नाही. आणि 1 लाख रुपये पगाराचा माणूस 70,000 50,000 पगाराचा माणूस त्यांना पुन्हा कंत्राटीवर 10,000 12,000 घेण्याचे अधिकार दिलेले आहेत. म्हणजे इकडं शेतकऱ्याला हमी भाव ठेवला नाही. मार्केट कमिटी जे आहेत, मार्केट कमिटी जर बंद झाल्या तर आपले जे बांधव आहेत एका एका मार्केट कमिटीमध्ये 100-100 लोक तिथं कर्मचारी आहे का नाही, 100-200 लोक कर्मचारी त्या ठिकाणी काम करतात. म्हणजे आजच मार्केट कमिटी बंद जर झाल्या तर त्या ठिकाणी सर्व जे आपले बांधव आहेत त्या ठिकाणी बेरोजगार होणार आहेत. इकडं कर्मचारी बेरोजगार करायला लागलेत, परमानंट लोक बेरोजगार करायला लागलेत, कंपनीतून काढून टाकण्याचा अधिकार दिलेला आहे आणि कंपनीतून काढून टाकल्यानंतर त्यांना कुठल्याही प्रकारचं कोर्टात जाण्याचे अधिकार त्यांनी ठेवलेले नाही आहेत.
मग ते हे हे जे तीन काळे कायदे त्यांनी तयार केले, हे तीन काळ्या कायद्याचं या प्रत्येक सभासदापर्यंत माहिती नसल्यामुळं या अडचणी निर्माण होऊ लागल्या. म्हणून आपल्या काँग्रेस पक्षाच्या वतीनं हे संमेलन सुरू करून प्रत्येक सभासदापर्यंत, प्रत्येक कार्यकर्त्यापर्यंत ही माहिती पोहोचली पाहिजे. आणि आपल्याकडे आता इथं जे कार्यकर्ते आहेत ह्या सर्व कार्यकर्त्यांनी आपल्या आपल्या भागात जाऊन या तीन काळे कायद्याविषयी आपण त्यांना गावातल्या लोकांना मार्गदर्शन करू शकतो, सर्वसाधारण लोकांना मार्गदर्शन करू शकतो की आपल्या विरोधात कसे. आता जर तुमचं मार्केट कमिटीच नाही, हमी भाव नाही आणि तुमची जमीन सरकार करणार, तुमचं त्या जमिनीवर अधिकार राहणार नाही आणि ते जे माल आहे तो माल बेपरी नेणार. तुम्हाला आता इथं 50% लोक असे आहेत की यांनी 72चा दुष्काळ पाहिलेला आहे. 50% लोक असे यांनी 72चा दुष्काळ पाहिलेला आहे. 72च्या दुष्काळामध्ये सरकारकडं अन्नधान्याचा साठा नव्हता, सरकारकडं अन्नधान्याचा साठा नव्हता. त्यावेळेस उपासमारीची वेळ 72च्या दुष्काळामध्ये आली होती आणि त्यावेळेस मग ती लाल ज्वारी आता इथं बऱ्याच लोकांनी पाहिली असेल, ती लाल ज्वारी आपल्याकडे आली होती याच्यातून अमेरिकेमधून, की तिथं ती जनावरांसाठी पिकवत होते. आणि त्यावेळेस यांच्याकडं अन्नधान्याचा साठा नसल्यामुळं ती ज्वारी आपल्याला मागून ते जे त्याच्यावर आपल्या देशातील लोक त्यावेळेस जगवले होते. तिथून पुढं सरकारनं काय केलं की 1-2 वर्षाचा माल धान्य अन्नधान्य साठवण्याचा निर्णय घेण्यात आला. 1-2 वर्ष.